जय आदिशक्ती. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. बंधू आणि भगिनींनो, ज्या पद्धतीने आपण बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टींवरती व्हिडिओ बनवले आहेत, तसंच आजही दैनंदिन आयुष्यात आढळणाऱ्या प्रॉब्लेमशीच निगडीत किंवा सारखा पडत असलेला प्रश्नावरच आपण उत्तर घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे की खूप काही करूनही आम्हाला सुखच लाभत नाही आणि आमच्या अडचणी कधी संपतच नाही किंवा खूप पूर्वीपासून खूप पिढ्या गेल्यात तरी पण आमच्या घरात काही गोष्टी घडतच नाहीत किंवा यश असं मिळत नाही, आमचं चांगलं कधीच होतच नाही, कायम संकटांनी किंवा अडचणींनी किंवा प्रश्नांनी आम्ही घेरलेलो असतो. तर बघा, आता बऱ्याचशा केसेसमध्ये काय होऊन जातं की पहिल्यांदा गादीवर आल्यानंतर ते त्यांचे अडचणी सांगतात, आपल्याला प्रॉब्लेम सांगतात किंवा सांगत असताना पहिल्यांदा असे म्हणत असतात की खूप केलं आहे आम्ही, खूप काही केलं आहे, सगळं सगळं नवसं म्हणा किंवा मग बऱ्याचशा गादीला पण गेलो आहे, सांगल तो मार्ग करतच आलेलो आहे, पण काही थोडे दिवसच फरक पडतो, त्याच्यानंतर मग परत ते आहे तसंच राहतं, परत आहे तेच चालू असतं आमच्या आयुष्यामध्ये, असं त्यांचं म्हणणं असतं. आणि सांगताना सुरुवातीला ते आपल्याला सांगून टाकतात की आता आम्ही तुमच्यापाशी आलेलो आहोत, पण आम्हाला काही कशाचाच फरक पडत नाही. तर मी म्हणेल का तुम्ही जेव्हा एखाद्या ठिकाणी तुमच्या प्रश्नांची उत्तरं घ्यायला जाता किंवा तुम्ही समाधान शोधायला जाता, मग ते मंदिर असो, एखादी गादी असू दे, एखादं देवस्थान असू दे, एखादं तीर्थक्षेत्र असू दे, किंवा बघा आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये जातोय, आपल्याला काही आजार आहे त्याआधी आपण डॉक्टरांना सांगण्याआधी म्हणतोय का तू काही पण कर, आता तू काही पण कर, कोणती पण औषधं दे आम्हाला, आम्हाला काही फरक पडणार नाही, कारण आम्ही सगळं करून दमलोय, आम्ही पर अक्षरशः पुणे मुंबई खूप मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आलोय आणि आम्हाला तिथल्या गोळ्याने औषधांनी पण फरक पडलेला नाही, पण आता तुझ्या पण औषधाने आम्हाला पडणार नाही, असं म्हणतो का कधी? नाही ना म्हणत. मग मला सांगा, तुम्ही एखाद्या देवऋषीकडे, एखाद्या महाराजांकडं किंवा एखाद्या साधकाकडे जर गेलात आणि तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना सांगण्याआधी तुम्ही काय म्हणता की आम्ही खूप काही केलंय पण आम्हाला फरक पडत नाही. मुळात तुम्ही काय करता माहिती का, ते त्यांना नाही सांगत, तुम्ही स्वतःला सांगत राहता की आता आपण ह्याच्याकडे आलोय, निघतानाच बाहेर काय आपण सगळं करून दमलोय आणि आता एवढं सगळं केल्यानंतर एखाद्या व्यक्तीने सांगितलंय म्हणून चला त्याच्या समाधानासाठी हे पण करून पाहू, फरक पडतोय म्हणतोय, पडला तर पडला, नाही नाही पडला, पण आपल्याला काही फरक पडणं शक्य नाहीये, पण आता ह्याच्या सांगण्यावरून चला तर करून तर बघू आपण, असं म्हणून आपण घराच्या बाहेर पडत असतो आणि आपण जातो आणि तिथं गेल्यानंतर पण त्या वातावरणात किंवा इतरांचे पण रिपोर्ट ऐकून किंवा सगळं बघून सुद्धा तरी पण आपलं मानसिक समाधान होतं. आपण काय म्हणतो, काही फरक नाही पडणार, आपलं आहे ते चालू राहणार आहे. कारण इथून मागच कधी चांगलं झालं नाही आणि आता तर काही चांगलं होणार आहे, ठीक आहे ना. तर मग आपण ही मानसिकता घेऊन त्यांच्याकडे जातो आणि तिथं गेल्यानंतर पण त्या बाबांना, बुवांना, महाराजांना काय असेल आई त्यांना सांगतो की आम्ही ना सगळं केलंय, सगळं करून दमलोय, अक्षरशः पूजा विधी, नारायण नागबली म्हणा किंवा काही सांगितलं असेल अजून काही काही तुम्हाला, तर ते सगळं आम्ही करून दमलेलो आहोत आणि आता आम्हाला काही फरक पडत नाही आणि आता आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे, बघा काही जमतंय का, पण आम्हाला काही फरक पडणार नाही. <laughs> म्हणजे तुम्ही स्वतः ऑलरेडी त्यांना सांगून जाताय. मला सांगा की फरक पडणार आहे की नाही पडणार आहे हे तुम्ही आधीच जर ठरवून घराच्या बाहेर पडलात तर फरक पडणार आहे का? अजिबात नाही पडणार. का माहिती आहे का? ह्याच्या मागे एक कारण आहे. कारण असं असतं की तुम्ही जगत असताना तुमच्या अवतीभोवती काय, म्हणजे फक्त हे काही दिसत नाही आपल्याला, याचा असा अर्थ इथं काहीच नाही का? आहे ना. पंचमहाभूत आपल्या अवतीभोवती कायम वास करत असतात. जल, अग्नी, वायू, प्रकाश, भूमी, हे जल पाच पंचमहाभूत सतत आपल्या अवतीभोवती असतात. आणि बघा आपण ज्या घरामध्ये पण राहतो त्या घरामध्ये पण आपण जे काही बोलत असतो किंवा सांगत असतो, एकमेकाशी चर्चा करत असतो, भांडत असतो, काय असेल तर आपलं दैनंदिन दिनकर्म दिनचर्या चालू असते आपली आणि त्याच्यामध्ये बरंचसं काही आपल्याबरोबर घडतं किंवा चालू शब्द आपल्या तोंडातनं निघत असतात. आणि बाहेर जरी असेल आपण मोकळ्या हवात तर आपण त्यावेळेस पण बऱ्याचशा गोष्टी हे करत असतो, बोलत असतो किंवा घडत असतं आपल्याबरोबर. मग मला सांगा, त्या गोष्टी फक्त एखादी व्यक्तीच तुमचं ऐकते का, किंवा तुम्ही ज्याला सांगताय त्याच व्यक्तीशी रिलेटेड ती गोष्ट राहते का? तर नाही. तुम्ही जेव्हा ती गोष्ट सांगते ना तर ही अवतीभोवती मी जे तुम्हाला पंचमहाभूत सांगितले हे सुद्धा ऐकत असतात. शिवाय घरामध्ये तुम्ही राहताना जर सांगत असाल तर तुमच्या ज्या चारही दिशा असतात त्या पण त्या गोष्टी सांगत असताना आपण एक डायलॉग नेहमी ऐकला असेल किंवा एक गोष्ट कंटिन्यू ऐकतो का, वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. मग म्हणजे काय, तर वास्तूमध्ये आपण जे बोलतो ते परत रिपीट होऊन जातं. आणि हे खरं आहे, 100% खरं आहे. का माहिती आहे का, तुम्ही जेव्हा ती गोष्ट तिथं बोलता मग तितक्या वेळा घराला जर चार भिंती असतील ते चार भिंतीकडनं चार वेळा आपल्याकडे येतं, म्हणजे काय होतं, चार पटीने ती गोष्ट वाढते. आणि ज्यावेळेस तुम्ही मोकळ्या आकाशात मोकळ्या जागेमध्ये ती गोष्ट कुणाला सांगत असाल त्यावेळेस अनंत दिशा तर असतातच, पंचमहाभूतही असतात, म्हणजे किती पटीने ती गोष्ट वाढते, खूप जास्त पटीने वाढते की नाही. मग तेवढ्या वेळा ती गोष्ट तुमच्याकडे रिपीट अगेन होते, म्हणजे परत येते. मग मला सांगा, जर तुम्ही सांगताय सगळ्यांना की होतच, माझ्याबरोबर असंच होतं, काही केलं तरी असंच होतं आणि काही होऊच शकत नाही माझ्याबरोबर, तुम्ही जर ही गोष्ट वारंवार त्यांना सांगताय होतच, मग तुमचं कसं चांगलं होईल? होईल का? अजिबात नाही होणार. तुम्ही स्वतः तयारी ठेवा ना. घरातनं बाहेर निघताना, हॉस्पिटलमध्ये जाताना म्हणा ना की कधी कधी काय राहतं माहिती आहे का, अशी पण म्हण आहे, एखाद्याचा चुलीतला अंगारा देखील एखाद्याला बरं करू शकतो आणि करतो बरं का, पण कधी तुमची पॉझिटिव्हिटी असली तर, तुमची इच्छाशक्ती चांगली असेल तर, किंवा तुम्हाला वाटत असेल की आता मला इथं गेल्यानंतर फरक हा पडणार आहे, पण तुम्ही जर घरातनं नकारात्मक विचार घेऊन घराच्या बाहेर पडल्यानंतर तो चुलीतला अंगारा काही काम करणार नाही. तर काय करायचं आहे माहिती आहे का, पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. तुम्ही काहीही करा, अक्षरशः त्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला निदान मिळालं नसेल पण त्या छोट्या जनरल हॉस्पिटलमध्ये तुमच्या आजाराचं निदान होऊ शकतं. कशामुळं की आता इथं फरक पडतो बरं का. बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बरेचसे पेशंट असे आहेत त्यांनी खूप खूप टेस्ट केल्यात पण त्यांचं तिकडं निदान नाही झालं, पण इथं त्यांना फरक पडलाय. कदाचित माझ्या पण आजाराचं इथं निदान होऊ शकतं, 100% होणार, काम होणार तुमचं आणि तुम्हाला बरं पण वाटणार. दुसरी तर गोष्ट, एखाद्या बाबा बुवाकडं चाललाय ऑप्शन म्हणून आणि ऐकायला मिळतं की इथं फरक पडतो, कारण की इच्छा ठेवा की तुम्ही मनामध्ये की इथं आपल्याला पण फरक पडणार आहे, आपले पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, आपल्याला पण रिझल्ट येणार आहे, नक्कीच होऊन जाईल, 100% तुम्हाला रिझल्ट येऊन जाईल. आणि तुम्ही जे बोलत असताना बंधू आणि भगिनींनो, थोडा जिभेवर कंट्रोल ठेवा, ताबा ठेवा, थोडं ताळतंत्र्य ठेवा, थोडं पॉझिटिव्ह बोलायला शिका की आता सगळं थांबणार आहे, आपला जो वाईट काळ होता तो सरलाय आणि आता इथून पुढं आपलं चांगलं होणार आहे, असं म्हणून बघा की एक थोडे दिवस म्हणून बघा चांगलं होतंय का नाही बघा. पण नाही, ते आपल्याला जमतच नाही. आपलं जे ठरलेलं असतं की नाही माझ्याबरोबर हे होणार आणि घडणारच, तसं नाही विचार करायचा. तुम्ही जे बोलता, तुम्ही जे करता, की तुम्ही जे वागता ते परत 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 हे ब्रह्मांड, ही पंचमहाभूत ते आपल्याला देत राहतं. तुम्ही जे त्यांना द्याल तेच ते तुम्हाला रिटर्न देत राहतं. मग तुम्ही कधीतरी चांगलं द्या की ते त्याच्या 10 पटीने चांगलं देणार, नक्कीच देणार. एखादं काम कोणी म्हणलं होणार नाही तर तुम्ही ती पॉझिटिव्हिटी ठेवायची मनात की माझं काम होणार आणि निश्चितच तुमचं काम होणार, खरंच होणार, करून तर बघा. म्हणजे काय राहतं माहिती आहे का, तुमच्या सुखाचे कारक तुम्ही स्वतः असता आणि दोष मात्र जगाला देता. ह्यांनी असं चितलं म्हणून आमचं असं झालं, त्यांनी असा श्राप दिला होता म्हणून ते घडलं. एखाद्या बघा घरामध्ये जर एखाद्या पूर्वजांनी कुणी कुणाला काही श्राप अपशब्द दिलेले असतील, काही वाद झाले असतील, बरं तो मरून गेला बिचारा, काही संबंध नाही, पण जर समजा कालांतराने तशी काही गोष्ट घडली, ती का घडते माहिती का? कारण तुमचे पूर्वज म्हणजे तुमच्या घरातले सांगत राहतात त्याने आपल्याला तसा श्राप दिलेला आहे ना, आपल्याबरोबर तेच घडणार आहे, होणारच ते आपल्याबरोबर, आणि ते होतच राहतं. त्याची पुढची पिढी पण ते चितत राहते, आपल्याला असा असा श्राप आलेला आहे आणि ते होत राहतं. का होतं? अरे त्याच्या श्रापाने नाही होत, तुमच्यामुळे होतंय. आणि हे खरं आहे. आणि जर हे खोटं वाटत असेल ना तर करून पहा, रिझल्ट तुमच्या समोर असणार आहे. मी सांगते म्हणून नाही, 100% रिझल्ट तुमच्या समोर असणार आहे. बघा आज नव्हे उद्या सकाळपासून चांगलं स्वतःविषयी पॉझिटिव्ह बोलायला चालू करा. दिवस कसा जातोय आणि उद्याचा परवा काय घडतंय ते बघा.
कळतंय का? मला फक्त एवढं सांगायचं आहे, तुमची मानसिकता बदला, विचार करण्याची पद्धत बदला, चांगले विचार करा, कारण तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. तुम्ही स्वतःला घडवता. तुमच्या आयुष्यातले सुख दुःख काय जे वेळ असेल, काही जे असेल तर ते तुमच्यामुळेच घडतं. मग असं म्हणाल की आपण आपल्या पोरांना मारतो, हाणतो, शिव्या श्राप देतो, मग त्यांच्याबरोबर घडतं का? नाही, ते मनातनं नसतं किंवा ते तेवढ्यापुरतं रागापुरतं असतं आणि त्याचा आणि ह्या गोष्टींचा काही संबंध नसतो. पण चांगल्या गोष्टींसाठी म्हणजे आपल्या वर्तमान, भविष्य, भूतकाळ ह्या अशा ह्या गोष्टी कनेक्टेड असतात. आणि एकदा करून तर बघा, थोडं स्वतःसाठी पॉझिटिव्ह विचार करून बघा किंवा रिअलाईज करा की आता उद्या आपलं हे काम होणार आहे, इतक्या दिवसात हे आपलं काम होणार आहे आणि होणारच आहे म्हणून सांगायचं. सकाळी उठल्या झोपताना हेच चिंता की आता हे काम होणारच आहे, आता कोणी काय आडवं येऊ शकत नाही, पण चांगल्या कामासाठी बरं का, नाही तर एखादं वाईट काम चिताल आणि म्हणाल की हे काम होणार आहे, तर वाईट काम होणार नाही. ब्रह्मांड पण आणि पंचमहाभूता पण सत्य आणि चांगल्या घटनेशी निगडीतच गोष्टी पूर्ण करतात आणि एखाद्याच्या हितासाठी असतील, एखाद्याच्या चांगल्यासाठी असतील तरच त्या गोष्टी पूर्ण होतात. नाही तर म्हणाल त्यांनी सांगितलंय आपल्याला, मग चला उद्या म्हणावं एखाद्याला मरण येऊ दे, तर <laughs> नाही येणार, तसं काही होणार नाही आहे. चांगला विचार करा आणि चांगल्या कामासाठीच ही म्हणजे हे वापरा. नक्कीच तुमच्या अडचणी, प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होऊन जातील. चांगला विचार करायला शिका. माझा व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओना लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. तुमच्या प्रश्नांचं समाधान मी करत जाईल. खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद लपलेला असतो. मी तुम्हाला जगायला शिकवेल. जीवनातलं सत्य काय आहे ते तुमच्यासमोर उघडं करेल. फक्त तुम्ही मला गाईड करत चला, म्हणजे किंवा म्हणजे आणखी काही प्रश्न विचारत चला. जय आदिशक्ती. आदेश.